नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र मसाजी हनवते, CIB न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. जाणून घेऊया आजचे एक ठळक.
ठाणे, बलात्कार केल्याप्रकरणी टिटवाळामध्ये तरुणाला अटक. ठाण्यातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. कल्याण तालुक्यात एका 30 वर्षीय तरुणाने एका मानसिकदृष्ट्या कमकुवत अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. सुनील पवार असे आरोपीचे नाव आहे, जो टिटवाळा येथे कुटुंबासह राहतो. 17 वर्षीय पीडित मुलगी तिच्या आजीसोबत त्याच परिसरात राहत होती. टिटवाळा येथे पीडित मुलगी एकटी असताना नराधमाने तिच्यावर बलात्कार केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पीडितेला काही कामाच्या बहाण्याने तिला त्याच्या खोलीत घेऊन गेला. यानंतर त्याने तरुणीवर बलात्कार केला. ठाणे जिल्ह्यावर कुपोषणाची पकड. जिल्हा परिषदेने गतिमान आणि पारदर्शक कारभाराकडे लक्ष केंद्रित करताना कुपोषणावर मात करण्यासाठी विविध योजना राबविल्या आहेत. मात्र या योजनांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्याचे जिल्ह्यातील कुपोषित बालकांची संख्या वाढली आहे. सध्याच्या घडीला 5 तालुक्यांत 92 तीव्र आणि 1123 मध्यम कुपोषित बालके असून शहापूर तालुक्यात सर्वाधिक 45 बालकांची नोंद झाली आहे. ठाणे जिल्ह्यातील बहुतांश भाग हा आदिवासी बहुल आहे. या भागांत आजही जुन्या अनिष्ट रूढी परंपरांचा पगडा आहे. रोजगार नसल्याने नागरिकांना स्थलांतर करावे लागते. भीषण अपघातात भाग्यश्री पाटीलचा मृत्यू. जळगाव तालुक्यातील जानवे येथील 18 वर्षीय भाग्यश्री दीपक पाटील हिचा मे 12 रोजी रात्री 8:30च्या सुमारास अमळनेर धुळे रस्त्यावरील लोंढवे फाट्याजवळ अपघाती मृत्यू झाला. दूध घेऊन जात असताना अज्ञात वाहनाने कट मारल्याने ती मोटारसायकलसह रस्त्यावर पडलेल्या झाडावर आदळली. डोक्याला गंभीर मार लागल्याने उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. भाग्यश्री शिक्षणाबरोबरच वडिलांच्या दूध व्यवसायात मदत करत होती. तिच्या अपघाती मृत्यूने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी. मौसम विभागाच्या मुंबई प्रादेशिक केंद्राने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. 16 ते 20 मे दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसह वादळ, 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने झंझावाती वारे व हलक्यापासून मध्यम पावसाची शक्यता आहे. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, पुणे, सातारा, कोल्हापूर, औरंगाबाद, नागपूरसह अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. इस्रायलने केलेल्या हल्ल्यात सुमारे 100 जणांचा मृत्यू. उत्तर गाझामध्ये शनिवारी मध्यरात्री इस्रायलने केलेल्या भूपृष्ठ, हवाई आणि सागरी हल्ल्यात सुमारे 100 जणांचा, त्यामध्ये लहान मुलांचाही समावेश आहे, मृत्यू झाला असल्याची माहिती पॅलेस्टिनी संरक्षण अधिकाऱ्यांनी प्रसिद्ध केली आहे.
बीट लाहिया परिसरात धुराचे बॉम्ब, तोफगोळ्यांचा मारा आणि रणगाड्यांद्वारे जोरदार हल्ला झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण असून अनेक नागरिक बेघर झाले आहेत. हालचालींवर इस्रायली सैन्याने पूर्ण नियंत्रण ठेवले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र मसाजी हनवते, CIB न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. जाणून घेऊया आजचे एक ठळक.